ahmednagar महानगरपालिका कर्मचारी पतसंस्थेच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन. अण्णाभाऊ साठे यांच्यामुळेच कामगार चळवळीला प्रोत्साहन, चेअरमन बाळासाहेब पवार यांचे प्रतिपादन. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आपण एकशे चौथी जयंती साजरी करीत असताना त्यांच्या जीवन कार्यातून योग्य तो धडा घेण्याची खरी गरज आहे. त्यांनी कामगार कष्टकऱ्यांच्या एकजुटीसाठी मोठे कार्य केलंय. अण्णाभाऊ साठे यांच्या वाटेला शिक्षण तसे आलेच नाही. जीवनाच्या शाळेत आणि संघर्षाच्या विद्यापीठात अण्णाभाऊ साक्षर झाले. मुंबईतील कोहिनूर मिलमध्ये काम करीत असताना त्यांचा कामगार चळवळीशी संबंध आला आणि त्यांनी आपल्या साहित्याच्या आणि शाहिरीच्या माध्यमातून समाजाला दिशा देण्याचं काम केलं. अण्णाभाऊ साठे यांच्यामुळेच कामगार चळवळीला प्रोत्साहन मिळालंय. त्यांचे विचार आजच्या युवा पिढीला प्रेरणा देणारे असल्याचे प्रतिपादन मनपा पतसंस्थेचे चेअरमन बाळासाहेब पवार यांनी केलंय. ahmednagar महानगरपालिका कर्मचारी पतसंस्थेच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करताना चेअरमन बाळासाहेब पवार समवेत व्हाईस चेअरमन सोमनाथ सोनवणे, तज्ज्ञ संचालक जितेंद्र सारसर, ज्येष्ठ संचालक बाबासाहेब मुदगल, सतीश साठे, विकास गीते, किशोर कानडे, बलराज गायकवाड, अजय कांबळे, विजय कोतकर, कैलास सावरे, गुलाब गाडे, बाळासाहेब गंगेकर, संचालिका प्रमिलाताई पवार, उषाताई वैराळ, कार्यलक्षी संचालक आनंद तिवारी आदी उपस्थित होते.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंतीनिमित्त ahmednagar महानगरपालिका पतसंस्थेचे माननीय चेअरमन श्री बाळासाहेब पवार व सर्व संचालक मंडळ यांच्यामार्फत माननीय श्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून त्यांना आदर हे, आदर- सर्व समाज बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या जयंतीनिमित्त.
ahmednagar महानगरपालिका कर्मचारी पतसंस्थेच्या वतीने आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी संस्थेचे विद्यमान चेअरमन श्री बाळासाहेब पवार व सर्व संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित आहे. मी सर्व समाज बांधवांना व महाराष्ट्रातील तमाम जनतेला अण्णाभाऊ साठे जयंतीच्या सर्वांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो व अण्णाभाऊ साठेंनी जे काही मार्गदर्शन आपल्या समाजासाठी केलेलं आहे त्याचं अनुकरण सर्वांनी करावे.
व जो समाज आपला खालवत चाललेला आहे किंवा आपल्या जी दरी निर्माण होत चाललेली आहे ही थांबवावी अशी मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो. व आज एकशे चारव्या जयंतीनिमित्त ahmednagar महानगरपालिका कर्मचारी पतसंस्थेच्या वतीने सर्व संचालकांच्या व महापालिका कर्मचाऱ्यांच्या वतीने अण्णा अण्णासाहेब साठे यांना अभिवादन करून थांबतो.
दिनांक एक ऑगस्ट रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या ज जयंतीने एकशे चौ एकशे चार या ज- जयंतीनिमित्त सर्व बांधवांना हार्दिक शुभेच्छा.
एकशे चार चार चार.